नमस्कार मंडळी, welcome back to my channel. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी तुमच्याबरोबर मुलांचं वजन वाढवण्यासाठी एक छान अशी रेसिपी शेअर करणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आपण जी रेसिपी बनवणार आहोत त्यामध्ये प्रोटीन आणि कार्बोहायड्रेटचं एक सुंदर असं कॉम्बिनेशन असणार आहे, जे की मुलांचं वजन वाढवण्यासाठी खूप जास्त मदत करतं आणि थोडक्यात आणि झटपट बनणारी रेसिपी आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, थोड्या वेळ 5 ते 10 मिनटं जो कोणता तांदूळ तुम्ही घरामध्ये वापरता तर तो भिजत घालायचा आहे. तर बाजूला तुम्ही पाहू शकता एका प्लेटमध्ये मी तांदूळ भिजत घातलेला आहे. साईड बाय साईड आता तेल मी कुकरमध्ये घालून घेतलं आणि त्यानंतर त्यामध्ये जिरे, मोहरी आणि कढीपत्ता घातलेला आहे. कढीपत्ता घातल्याने जी काही आपली रेसिपी बनणार आहे त्याला सुंदर अशी टेस्ट येईल आणि लहान मुलं आवडीने देखील खातील. तर आता मी इथे जे काही मटकी आपली असते ती भिजत घातलेली होती आणि तिला मोड आणून ठेवलेले आहे. अगदी 2 दिवसामध्ये मोड येऊन जातात. ह्या दिवसांमध्ये तुम्ही याऐवजी कोणतंही कडधान्य यूज करू शकता. त्यामध्ये हरभरा झालं, वटाणा झालं किंवा वाल झालं, जे काही कडधान्य असेल त्याला छान असं मोड आणायचं आहे, जेणेकरून की त्यामध्ये प्रोटीनचं प्रमाण असतं आणि मुलांचं वजन वाढवायला त्याने मदत होते. तर याला आपण थोडक्यात खिचडी भात सुद्धा म्हणू शकतो, पण थोडासा व्हॅरिएशनने आपण बनवत आहोत. जर तुमच्याकडे फ्रेश कोथिंबीर असेल तर कोथिंबीरसुद्धा तुम्ही तेलामध्ये घालून घ्या. तेलामध्ये ह्या सर्व पदार्थांचा एकदा मेळ बसला की टेस्टसुद्धा छान येते. तर आता रामला बटाटा आवडतो म्हणून मी एक छोटासा हाफ इथे बटाटा पण कट करून घेतला आणि सोबत त्यामध्ये ॲड केला. तर आता जास्त काही मसाले आपल्याला ॲड करायचं नाही आहे, फक्त हळद पावडर मी ॲड केलेली आहे आणि अजून तिखट तो जास्त खात नाही त्यामुळे मी तिखट ॲड करत नाही. पण आता रामसोबत मी सुद्धा खिचडी खाणार होते, त्यासाठी ज्या काही आपल्या हिरव्या मिरच्या असतात त्या मी 2 ते 3 अशा मधून ब्रेक करून टाकल्या होत्या, जेणेकरून की मला देखील थोडीशी टेस्ट येईल, कारण की आपल्याला सुकं असं खाल्लं जात नाही, थोडंसं तिखट वगैरे असेल तर खायला मदत होते. तर पहा, जो काही तांदूळ होता तो मी 10 ते 15 मिनटं इथे भिजत घातलेला होता, जेणेकरून की जी काही आपली कुकिंगची प्रोसेस आहे ती थोडीशी कमी व्हावी. हळद ॲड करून झाल्यानंतर जो काही तांदूळ आणि जे काही मसाले आहेत ते मी एकजीव करून घेईल आणि त्यानंतर चवीसाठी आपल्याला थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. मुलांसाठी ज्यावेळेस तुम्ही असे काही पदार्थ बनवत असता तर 1 वर्षानंतरच मुलांच्या खाण्यामध्ये मिठाचा समावेश करा आणि ते देखील रॉक सॉल्ट झालं किंवा पिंक सॉल्ट झालं या सॉल्टचा वापर करा. जे आपण रेग्युलर सॉल्ट घालतो ते मुलांच्या खाण्यामध्ये शक्यतो तरी ॲड करू नका. सुरुवातीला तर पिंक सॉल्टच यूज करा, त्याने टेस्ट छान येते आणि थोडंसं कमी प्रमाणात मिठाचं आणि साखरेचं प्रमाण ठेवा, गोड पदार्थ वगैरे जरी बनवत असाल तरी.
तर पहा, माझ्यासाठी सुद्धा खिचडी भात बनवत होता, त्यासाठी मी काही मिरचीचे तुकडे घालून घेतले आणि ज्यावेळेस रामला मी खिचडी भात देईल त्यावेळेस जी काही मिरची असेल ती मी साईडला करून घेईल आणि त्यानंतर बाकीचा जो काही भात खिचडी भात असेल तो रामसुद्धा एन्जॉय करेल. आणि रामला नेहमी असा भात आवडतो, त्यासाठी मी बनवत राहते. फक्त यामध्ये आपण एक ॲडिशनल ॲड करत आहोत, ते म्हणजे कोणत्याही प्रकारचं मोड आलेलं कडधान्य. तर कडधान्यांमध्ये प्रोटीनचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे मुलांच्या खाण्यामध्ये त्याचा समावेश जास्तीत जास्त करा. कडधान्य जर मुलांच्या पोटामध्ये गेलं तर प्रोटीनचं प्रमाणसुद्धा बॅलन्स होतं आणि जी काही प्रोटीनची रिक्वायरमेंट असते तीसुद्धा पूर्ण होते. तर पहा, आता माझ्याकडे फ्रेश अशी कोथिंबीर नव्हती, त्यासाठी जी काही कसुरी मेथी होती तीच मी हाताने क्रश करून इथे ॲड केली आणि आवश्यकतेनुसार पाणी ॲड केलं. जर तुम्हाला जास्त रनी कन्सिस्टन्सीमध्ये खिचडी पाहिजे असेल तर थोडंसं जास्त पाणी ॲड करा आणि जर सुकी अशी खिचडी आवडत असेल तर पाण्याचं प्रमाण हे मोजकंच ठेवा, जेणेकरून की सुट्टी अशी खिचडी बनेल. आणि 2 विसलमध्ये अगदी खिचडी होऊन जाते, जास्त काही वेळ लागत नाही, फक्त थोडासा चॉपिंगमध्ये वेळ जातो. याऐवजी तुम्ही त्यामध्ये गाजर झालं किंवा बाकी काही जर तुम्हाला अजून व्हेजिटेबल्स ॲड करायचे असेल तर त्यासुद्धा तुम्ही करू शकता. आणि झटपट बनणारी खिचडी आहे आणि जिरी मोहरी टाकल्यामुळे चवसुद्धा चांगली येते आणि मुलं आवडीने सुद्धा खातात. तर आता आमच्या दुपारच्या जेवणाची वेळ झालेलीच आहे, त्यासाठी मी रामला खिचडी भात बनवला होता आणि तो सुद्धा आवडीने खातो आणि खिचडी भात खायला त्याला आवडतं. त्यासाठी मी दिवसातून एकदा राईसचा प्रकार बनवत असते. बहुधा तरी मी संध्याकाळीच त्याला राईस देते, कारण की राईस वगैरे खाल्लं की मुलांना झोप चांगली येते संध्याकाळी. तसंच आपलं मोठ्यांच्या बाबतीतसुद्धा होतं, संध्याकाळी थोडंसं जेवणामध्ये राईस घेतला, अगदी वाटीभर जरी असला तरी आपल्याला झोप चांगली येते आणि जेवण परिपूर्ण झाल्यासारखं वाटतं. तर पहा, एकदम सुटसुटीत असा आपला खिचडी भात येथे तयार झालेला आहे आणि ज्यावेळेस तुम्ही खाण्यासाठी घेता त्यावेळेस एक चमचा तुपाचा टाकला तरीसुद्धा चव अजून चांगली येते आणि खायलासुद्धा इंटरेस्ट येतो. तर पहा, अगदी कमी मसाल्यांमध्ये आणि कमी वेळामध्ये आपण खिचडी भात बनवलेला आहे. तुम्ही तुमच्या मुलांसाठी नक्की ट्राय करा. पण ज्यावेळेस तुम्ही अगदीच 1 वर्षाच्या आतमधल्या मुलांना खिचडी भात देता त्यावेळेस कडधान्याचं प्रमाण जे काय आहे ते कमी ठेवा किंवा वापरूच नका, मी अगदी असंच म्हणाल. Because जे काही लहान मुलं असतील त्यांची डायजेशनची जी काही प्रोसेस असेल ती स्लो असते, त्यामुळे पोटदुखीसुद्धा होते आणि आपल्याला मुलांना काय होतं हेच लक्षात येत नाही आणि मुलं दिवसभर रडू लागतात. अशा वेळेस तुम्ही थोडंसं जेवणामध्ये हिंग पावडर जरी टाकलं तरी चालतं, जेणेकरून की डायजेशनच्या प्रोसेसला जे काय आहे ते सोपं होतं. तर दुपारचं जेवण झालं, त्यानंतर तर नेहमीप्रमाणे मी माझं जे काही काम असेल ते आवरलं आणि आता इव्हिनिंगचं स्नॅकची वेळ येते.
तर इव्हिनिंगचा स्नॅक आणि सकाळचा जो काही स्नॅक आहे त्यामध्ये मी रामला फ्रूट देण्याचा प्रयत्न करते, पण खूप जास्त फ्रूट त्याला काही आवडत नाही. म्हणजे वॉटरमेलन झालं किंवा बनाना झालं किंवा चिकू वगैरे असेल तर तो आवडीने खातो, पण असं पेरू वगैरे जर द्यायचं म्हटलं किंवा ॲपल जरी द्यायचं म्हटलं तर तो आवडीने जास्त खात नाही. पण मी आवर्जून पेरू घेऊन आले होते आणि मार्केटमध्ये सध्या सीझन असल्यामुळे फ्रेश असे पेरू येतात, तर म्हटलं ट्राय करून पाहूयात. तर तेच मी इथे नाईफने कट करून घेईल, पण अगदीच सांगेल की रामला हे सुद्धा आवडीने खाल्लं नाही, कारण की पेरू वगैरे जे आहे ते थोडंसं हार्ड राहतं आणि मुलांना खायला थोडंसं डिफिकल्ट जातं, त्यामुळे मुलं काही जास्त इंटरेस्ट घेत नाही. त्यासाठी ज्या काही 2 स्लाईस असतील त्या मी बाजूला ठेवल्या आणि बाकीच्या ज्या काही स्लायसेस होत्या त्या मी आमच्यासाठी कट केल्या होत्या. त्यावर थोडंसं लाल तिखट आणि मीठ टाकून मी टेस्ट थोडीशी इन्हॅन्स करण्याचा प्रयत्न करेल. जेव्हा पण आपण असं ठेल्यावरती वगैरे पेरू वगैरे विकत घेत असतो त्यावेळेस तुम्ही पाहिलं असेल की नाईफच्या साहाय्याने ते त्यावरती मीठ आणि लाल तिखट टाकत असतात आणि चवसुद्धा खूप सुंदर येते. त्यासाठी म्हटलं की घरी आपण असंच ट्राय करूयात. नेहमी तर मी फक्त मीठच ॲड करत असते, पण आज लाल तिखट टाकून पाहूयात म्हटलं, छान लागेल. त्यासाठी थोडंसं लाल तिखट टाकलं आणि इव्हिनिंगची स्नॅक आम्ही एन्जॉय केल्यानंतर बाकीचं जे काही असतं ते डेलीचं रुटीन म्हणजे चहा वगैरे आणि देवपूजा यामध्येच माझा पूर्ण वेळ निघून जातो. आणि सध्या जो काही सीझन आहे तो पूर्ण फेस्टिवलने भरलेलाच आहे. गणपती येत आहे किंवा नवरात्र येत आहे, त्यामुळे जी काही तयारी असेल आणि जे काही माझं ब्लाउजेसचं काम असेल ते थोडंसं म्हणजे लोड वाढलेला आहे, त्यामुळे मला व्हिडिओ डेली अपलोड करायला होत नाही. त्यासाठी आपले जे काही व्हिडिओ आहेत ते 1 किंवा 2 दिवसाच्या गॅपने येतील, पण जसं काही मला शूट करायला वेळ भेटेल आणि माझ्याकडे नवीन असं काही कॉन्टेंट असेल तर मी नक्की तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न करेल. आणि जे काही व्हिडिओ असतील ते आपले थोडेसे इन्फॉर्मेटिव्ह करण्याचा प्रयत्न करेल, जेणेकरून की पाहायलासुद्धा तुम्हाला इंटरेस्ट येईल आणि मुलांच्या रिलेटेड कॉन्टेंट पाहायला तुम्हाला आपल्या चॅनलवरती आवडतात. त्याच्या फूड रेसिपी झालं किंवा केअर वगैरे किंवा काही टिप्स वगैरे असेल त्यासुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये देत असते. तर आता ह्या सर्व गोष्टीमध्ये मी सुद्धा नवीन आहे, त्यामुळे जसं मला एक्सपिरियन्स असेल किंवा अनुभव येईल तसं मी तुमच्याबरोबर शेअर करत असते. आणि रेसिपी जे काय आहे किंवा बेबी फूडच्या रेसिपी वगैरे पाहायलासुद्धा आपल्या व्हिडिओवरती खूप जणांना आवडतात, तर ते सुद्धा मी एक एक व्हिडिओमध्ये शेअर करण्याचा प्रयत्न करेल, जेणेकरून की कधी एखाद्या व्हिडिओमध्ये जर मी रेसिपी वगैरे दाखवलं तर तुम्हालासुद्धा ट्राय करता येईल आणि ट्राय केल्यानंतर कशी रेसिपी होते आणि मुलं खातात का नाही हे सुद्धा पाहता येईल. तर चला आता इव्हिनिंगच्या वेळेस आम्ही निघालो होतो वाघोली मार्केटमध्ये, कारण की ब्लाउजेसचं खूप सारं जे काही मटेरियल आहे ते माझं फिनिश होत आलं होतं, कारण की सतत ऑर्डर वगैरे असतात आणि त्यामुळे काय होतं की लेस वगैरे किंवा नॉट वगैरे असेल तर ते त्याचा कधीतरी शॉर्टेज होतो आणि ऐनवेळी बाहेर जाऊन रामला घेऊन येणं मला कधी कधी पॉसिबल होत नाही. त्यासाठी म्हटलं की थोडासा ह्या गोष्टींचा स्टॉक करूयात. तर पाठीमागच्या एका व्हिडिओमध्ये एका ताईंनी कमेंट केली होती की तुम्हाला एवढ्या म्हणजे जे काही स्टिचिंग चार्जेस आहे या कमीमध्ये तुम्हाला परवडतं का? तर परवडण्याचा तर काही विषय नाही सध्या, कारण की जे काही माझं ब्लाउजचं काम आहे ते मी रिसेंटली स्टार्ट केलेलं आहे.
पण असं होतं की ज्यावेळेस आपली काहीतरी नवीन सुरुवात असते त्यावेळेस थोडंसं कमी चार्जेस वगैरे ठेवलं की आपल्याकडे कस्टमरची जी काही संख्या आहे ती थोडीशी वाढते आणि आपलं कामामध्ये फिनिशिंग वगैरे जर असेल आणि कस्टमरला तर आवडलं तर तो आपला एक कस्टमर म्हणजे त्याच ठिकाणी फिक्स होऊन जातो आणि सतत रेग्युलर आपल्याकडे त्यांचे ब्लाउजेस वगैरे शिवण्यासाठी येतात. त्यासाठी म्हटलं की थोडंसं सुरुवातीला कमी वगैरे ठेवलं आणि एकदा कस्टमरचे जी काही नंबर्स आहे ते वाढले की मला चार्जेससुद्धा वाढवता येतील. पण आता जे काही मी स्टिचिंगचे चार्जेस घेते त्यामध्ये सुद्धा आपल्याला परवडतं, कारण की आपल्याला त्यावरती फक्त अस्तर आणि जो काही थ्रेड असेल किंवा लेस असेल, नॉट असेल यावरतीच आपल्याला थोडेसे एक्सपेन्सेस लागतात. त्यामध्ये हार्डली 50 to 60 rupees लागतात आणि बाकीचे जे काय आहे ते आपले सेविंग होऊन जातात. तर असं आहे स्टिचिंगच्या याच्यामध्ये. त्यामुळे रिसेंटली तर मला हे काही जे मी काम करते त्यामध्ये परवडतं, त्यासाठी जे काही चार्जेस आहे ते मी थोडेसे कमीच ठेवलेले आहे. तर आता बाकीचं जे काही काम होतं म्हणजे मशीन रिपेरिंग वगैरे ते सर्व करून घेतलं आणि त्यानंतर ब्लाउजेसचं मटेरियल घेण्यासाठी मी शॉपमध्ये आले होते. तर जे कोणी वाघोलीमध्ये राहत असेल त्यांना माहीत असेल, ओम एम्ब्रॉयडरी म्हणून शॉप आहे जिथे की सर्व ब्लाउजेसचं जे काही रिटेल मटेरियल वगैरे असेल ते भेटतं आणि तिथूनच मी नेहमी परचेस करत असते. दोन शॉप आहेत ॲक्च्युली, पण हे जे शॉप आहे तिथे माझे ओळखीचे वगैरे आहेत, त्यामुळे मी जास्तीत जास्त इथंच घेणं प्रेफर करते, जेणेकरून की पटकन मटेरियल पण काढून दिलं जातं आणि वेळ पण खूप सारा सेव्ह होतो. त्यानंतर थोडासा नाश्ता करून आम्ही लगेचच घरी आलो. घरी आल्यानंतर तर मला जास्त काही वेळ भेटला नाही, त्यामुळे नेहमीप्रमाणे मी माझं काम करत बसले. तर चला आजचा हा छोटासा व्लॉग मी इथेच एंड करते. I hope की तुम्ही नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ एन्जॉय केला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye and take care.